अभिनंदन, तुम्ही आई होणार आहात. घरात ही बातमी कळली की सगळ्यांच्या आनंदावर अगदी खूपच सगळेजण खूप आनंदी होतात. घरातलं वातावरण, कुटुंबातलं वातावरण अगदी आनंदाचं होतं आणि ह्या उत्साहात सगळेजण विचारणार, तुला काय खावंसं वाटतं ग? म्हणूनच आजचा आपला विषय गर्भवतीचा आहार कसा असावा, तिने आहारात कोणत्या गोष्टींचा समावेश केला पाहिजे, सकाळच्या नाश्त्यापासून तर रात्री झोपेपर्यंत काय काय पदार्थ खाल्ले पाहिजे आणि काय गोष्टी टाळायला पाहिजे. समतोल आहार, चौरस आहार, सकस आहार ह्या शब्द ऐकायला तर छान वाटतात, पण हा समतोल आहार घ्यायचा कसा? गर्भाची वाढ ही पूर्णपणे मातेच्या आहारावरच अवलंबून असते आणि मग मातेने सगळा समतोल आहार घेतला तर बाळाकडे सगळ्या प्रकारची पोषक तत्व पुरवली जातात. गर्भाचं पोषण हे मातेच्या आहार रसावरच होत असतं. मग यावर सगळ्या गोष्टी पोटात जाणं म्हणजे काय, तर सगळ्या प्रकारची प्रथिनं, जीवनसत्व, कार्बोहायड्रेट्स, खनिज, मायक्रोन्यूट्रियंट्स, त्याचबरोबर स्निग्ध पदार्थ, फोलिक ॲसिड, झिंक या गोष्टी पण महत्त्वाच्या आहेत हं. आणि या सगळ्या गोष्टी फक्त औषधातूनच मिळण्याबरोबर जर आहारातून पण त्याची जोड मिळाली तर याचा फायदा गर्भवती स्त्रीला आणि तिच्या उदरात वाढणाऱ्या गर्भाला पण होणार आहे. मग आता बघा, सकाळी उठल्यापासून काय खायला हवं? सकाळी उठल्यावर पहिल्यांदी कदाचित मळमळ उलटी होण्याची शक्यता असते. रात्रभर पोट रिकामं असतं आणि मग त्या ॲसिडचं प्रमाण वाढतं. त्या ॲसिडचं योग्य रीतीने शोषण होण्यासाठी सकाळी उठल्याबरोबर काहीतरी कोरडा पदार्थ, मग नागलीचं, कणकेचं बिस्किट किंवा मारीचं बिस्किट, साळीच्या मूठभर लाह्या, नाहीतर राजगिऱ्याचं लाडू सकाळी उठल्याबरोबर आधी खायला हवं. म्हणजे मॉर्निंग सिकनेस, सकाळची उलटी मळमळची संवेदना कमी होईल. मग त्यानंतर नाश्ता काय करायला हवा? मला नाश्त्यामध्ये तुम्हाला महिनाभर पुरेल अशा वेगळ्या वेगळ्या पदार्थांच्या नावं सांगणार आहेत आणि हे पदार्थ पौष्टिक आहेत. तुम्ही जर योग्य रीतीने तुमचं दिवसभराचं नियोजन केलं खाण्याच्या बाबतीत तर अगदी पूर्ण महिनाभर पुरेल असे वेगळे वेगळे पदार्थ करून खाऊ शकाल आणि तेच तेच खाण्याचा कंटाळा येणार नाही.
मग सकाळच्या नाश्त्यामध्ये जास्त प्रथिन असलेले पदार्थ खावेत. आपल्याकडे नॉर्मली पोहे, उपमा, पण या पोह्यांमध्ये सुद्धा हिरवे वाटाणे किंवा किसलेलं गाजर टाकलं तर चालेल. उपम्यामध्ये पण वेगळ्या वेगळ्या भाज्या किंवा भिजवलेली उडदाची डाळ, भिजवलेली हरभऱ्याची डाळ, मुगाची डाळ टाकून त्या उपम्याचं जास्त प्रथिन असलेल्या पदार्थांमध्ये रूपांतर करणं गरजेचं आहे. मग इडली, ढोकळा या पदार्थांमध्ये तर योग्य प्रमाणात डाळी आहेतच. त्याचबरोबर कधीतरी बटाट्याचा पराठा, गाजराचा पराठा, कसुरी मेथीचा पराठा, पालकाचा पराठा, कधी कधी वेगळ्या वेगळ्या भाज्या करून केलेलं थालीपीठ, शेवयाचा उपमा किंवा दूध शेवया, मोड आलेल्या कडधान्य त्यांचं धिरडं किंवा नुसतंच मोड आलेले कडधान्य वाफवून त्याच्यावरती कोथिंबीर, लिंबू पिळून ते नाश्त्याला घेतलं तरी चालेल. कधीतरी थेपले, कोथिंबीर, तीळ, ओवा घालून लाटलेली दशमी, अशा प्रकारच्या रोज जर ठरवलं तर रोज वेगळे वेगळे पदार्थ तुम्ही नाश्त्याला करू शकणार आहात. नाश्त्याच्या आधी सुकामेवा घेतलेला चांगला. मग रात्री पाण्यात भिजवलेले 4 ममरा बदाम, 2 अक्रोड, एखादं अंजीर, एखादी खजूर खाल्ली तर चालेल. नाश्त्यानंतर चहाच्या ऐवजी दूध आणि दुधात प्रोटीन पावडर टाकले तर त्याचे नक्कीच गुणधर्म वाढायला मदत होते. प्रोटीन पावडर तुमच्या डॉक्टरांनी तुम्हाला लिहून दिलेलीच असेल. दिवसा सकाळी उठल्यावरती पोट रिकाम असताना जर सुकामेवा खाल्ला तर त्याचं योग्य रीतीने शरीरात पचन आणि शोषण चांगलं होतं. नाश्ता झाला हा सकाळी 8-8:30 पर्यंत व्हायला हवा. म्हणजे दुपारी 10-10:30 वाजता खाण्यामध्ये फळ गेलं पाहिजे कोणतं तरी. पूर्ण फळ, ताजं ऋतुपरत्वे मिळणारं फळ हे दुपारी 10-10:30च्या दरम्यान खाल्लं गेलं पाहिजे. या फळामध्ये मग अगदी सफरचंद, चिकू, सीताफळ, डाळिंब, केळी, चिकू, पेरू, संत्री, मोसंबी, किवी, पेअर, काळी द्राक्ष, कलिंगड, खरबूज, एक न दोन भली मोठी यादी होते. आंबा सीझनल असेल तेव्हा कमी प्रमाणात खावा. नारळ पाणी सकाळी 10-10:30ला किंवा संध्याकाळी 4-5 वाजता घेतलं तर चालेल. आता दुपारच्या जेवणाची वेळ म्हणजे 12:30-1. मग जेवणाचं ताट कसं असावं? ह्या ताटामध्ये आपण सगळे पदार्थ योग्य प्रमाणात आणि समतोल असं घेतलं पाहिजे.
कोशिंबीर, मग या कोशिंबिरीत काकडी, गाजर, वाफवलेलं बीट, टोमॅटो, कधीतरी मक्याचे वाफवलेले दाणे किंवा मोड आलेली कडधान्य, ह्या गोष्टी कोशिंबिरीत हव्या. आणि मग त्यावर काळं मीठ आणि लिंबू पिळून थोडीफार चिरलेली कोथिंबीर टाकली तर हे सलाड छान जास्त गुणाचं होईल. शेजारीच लिंबू, मीठ हवं. कधीतरीच भाजलेला पापड. आता बरोबर भात, मग कधीतरी नुसताच पांढरा भात, वरण. वरणामध्ये पण सगळ्या डाळी वापरल्या पाहिजे हं. रोजच्या रोज फक्त तुरीची किंवा मुगाची डाळ नको. रोज ठरवून घ्या तुम्ही, कधी तुरीची डाळ तर कधी सालीसह मुगाची डाळ, कधी मिक्स डाळीचं वरण, कधी उडदाचं तर कधी मसुरीचं. अशा पद्धतीने जर ठरवलं ना तर रोज वेगळ्या वेगळ्या डाळी तुमच्या पोटात जाऊ शकतील. वरण भातावर चांगलं तूप घ्यायला मात्र विसरू नका हं. मग आता विषय येतो भाज्यांचा. मग फळभाज्या बरीच मोठी यादी आहे. त्यातल्या गर्भवती स्त्रियांना उपयोगाच्या भाज्या म्हणजे तांबडा भोपळा, पांढरा भोपळा, गिलके, दोडके, कोबी, कारले, वालाच्या शेंगा, भेंडी, शेवग्याच्या शेंगा, चवळीच्या शेंगा, ढेमसे, कंटोरले, पडवळ, क्वचित सिमला मिरची, फरसबी. याच्यामध्ये ना वांगी, गवार, तोंडली ह्यांचं प्रमाण कमी किंवा टाळलेलंच बरं हं. पालेभाज्यांमध्ये माठ, बीटाचा पाला, सरसू, टाकळा, मेथी, पालक, शेपू, आंबाडी, तांदूळजा, कांद्याची पात. आणि काहीच नसलं ना तर रोजच्या जेवणामध्ये कढीपत्ता आणि कोथिंबीर ही मात्र नक्की हवीच हं. पालेभाज्या ह्या भाजीच्या स्वरूपात पराठे, ठेपले किंवा सूप करून घेतल्या तरी पण चालेल. पालेभाजी स्वच्छ धुवून झाकण ठेवून ती वाफवली पाहिजे. पोळी भाकरीमध्ये गव्हाची पोळी, ज्वारी, तांदळाची, नागलीची भाकरी आणि कधीतरी सीझनमध्ये थंडीमध्ये जर मानवत असेल तर क्वचित बाजरीची भाकरी खाल्ली तरी चालेल. त्यावरती लोणी आणि तूप मात्र घ्यायला हवं हं. उसळी मोड आलेल्या धान्यांच्या, ह्याच्यामध्ये मूग, मटकी, चवळी, छोले, हरभरा, काळे चणे, राजमा, वाटाणा. अगदी ठरवून तुम्ही रोज वेगळी वेगळी एखादी उसळ एखाद्या जेवणात किंवा नाश्त्याच्या वेळी घेऊ शकता. जेवणानंतर ताक मात्र नक्की घ्यावं हं. लाकडाच्या रवीने घुसळून केलेले ताकाचे गुणधर्म गर्भवती स्त्रीसाठी खूपच फायदेशीर ठरू शकतात. जेवणानंतर बडीशोप मात्र नक्की खावी. बडीशोप ही हिरवी कच्चीच घ्यावी, भाजलेली शक्यतो नसावी.
मग संध्याकाळी आता पुन्हा 4-5 वाजता भूक लागली तर संध्याकाळी इव्हिनिंग स्नॅक्समध्ये काय घ्यावं? राजगिऱ्याचा लाडू, शेंगदाण्याची चिक्की, बेसन किंवा मुगाचा लाडू, नागलीचं बिस्किट, सोयाबीनचं बिस्किट, कणकेची बिस्किटं, क्वचित काहीतरी चाट, मात्र घरी केलेलं हं, चटपटीत घरी तयार केलेले पदार्थ, कधीतरी ढोकळा, सँडविच चालेल. उन्हाळ्यात नारळ पाणी, लिंबू सरबत, कोकम सरबत, गोड फळांचा रस, आवळ्याचं सरबत, अंजीर, चिकू, मिल्कशेक, कधीतरी सोया मिल्क किंवा एखाद्या भाजीचं सूप. मग रात्रीच्या जेवणात साधारण 7:30-8 वाजता रात्रीचं जेवण करायला हवं. यात वेगळ्या वेगळ्या भाज्या टाकून केलेला पुलाव, वेगळ्या वेगळ्या डाळी आणि भाज्या टाकून केलेली खिचडी, कळणीची भाकरी, पिठलं, दशमी या गोष्टी संध्याकाळच्या जेवणात असाव्यात. यामध्ये बेकरीचे पदार्थ, पनीर, चीज टाकलेले पदार्थ शक्यतो कमी प्रमाणात, तर कृत्रिम रंग, काही प्रिझर्वेटिव्ह टाकलेले पदार्थ पण प्रेग्नन्सीत टाळावेत. प्रेग्नन्सीमध्ये नक्की काय घ्यायला हवं यात प्रामुख्याने पंचामृत, केशर टाकलेलं दूध आणि सुवर्ण भर्जित जल, म्हणजे सोन्याचा तुकडा टाकून उकळलेलं पाणी आणि सोनं भाजून पाण्यात गार केलेलं ते पाणी, सुवर्णसिद्ध जल आणि सुवर्णसिद्ध जल बरोबर सुवर्ण भर्जित जल या दोन्ही प्रकारचं पाणी जर तुम्ही घेतलं तर तुमचा 9 महिन्यांचा हा गर्भाबरोबरचा प्रवास खूपच आनंददायक असा असणार आहे. याचबरोबर अजून पुढील माहितीसाठी पुढील व्हिडिओ आपण पाहूयात. जर चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you. धन्यवाद.